पंधराव्या अध्यायात ओव्या पाचशे अठ्ठ्याण्णव आहे, सोळाव्या अध्यायात ओव्या चारशे बहात्तर आहे, सतराव्या अध्यायात ओव्या चारशे तेहतीस आहे आणि अठराव्या अध्यायात ओव्या अठराशे दहा आहे. घरी गेलं उचका हातावर लिहून द्या. एवढे ज्ञानेश्वरी ते. आणि ज्ञानेश्वरी दोनच शब्द खालचे, एक शब्द पहिल्या अध्यायात आहे, तो शब्द तिसऱ्या अध्यायात आहे, आणि एक शब्द सोळाव्या अध्यायात आहे आणि तो शब्द अठराव्या अध्यायात आहे. मूर्ख हा शब्द पहिल्या अध्यायात आहे आणि तिसऱ्या अध्यायात आहे, आणि गावंडेगा हा शब्द सोळाव्या अध्यायात आहे आणि अठराव्या अध्यायात आहे. एकदा एकदा आलेला. ज्ञानेश्वरीत वाईट शब्द नाही. मूर्ख गाथ्यामध्ये तसं नाही, गाथ्यामध्ये सहाशे ऐंशी शिवाय आणि गाथ्यातली एक शिवी जर कीर्तनकारानं कीर्तनात सांगितली, कीर्तन संपल्या संपल्या त्याचा मर्डर होणार. तो का उद्या तर तो कीर्तनच करू शकत नाही, मेलाच तो. मी सहाशे ऐंशी शिव्या लिहून ठेवल्या, ते सांगायचे पण जायचं आदल्या दिवशी, उद्या जायचंय तर आदल्या दिवशी सांगायचं. तर ते गाथा आहे. आपलं काय झालंय, गाथा ज्ञानेश्वरी आपण उचकायलाच तयार. आता नवीन कीर्तनकारांकडे भांडवल काय झालं, पेनड्राईव्ह झाले की मेमरी कार्ड काय म्हणतात ते, ते एवढे चिपात आपण भरले का येळ भरते एवढंच निवडायचं. त्याच्यामुळं खेळ झाला, खेळ झाला. मग कीर्तन तरी काय करायची, पंधरा मिनिटं ज्याच्या घरी जेवला त्याच्यावर बोलायचं, पंधरा मिनिटं ज्यानं तारीख घेतली त्याच्यावर बोलायचं, अर्धा तास. आणि अर्धा तास ज्याच्या का पाकिट गुंतलं त्याची लाल करायची. मग आपली पिवळी झाली तरी चालेल पण त्याची लाल. आणि पंधरा मिनिटं आई आणि पंधरा मिनिटं बाप आणि एखादा पावाडा संपून. आणि ऐकायला ह्या हा येड्याचा बाजार सारखा. बया काय आयुष्य माहिती सांगितली बाई बाबाने, माझ्या तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई माझ्या बापाच्या बापानं मला दोन वेळा उचलून आपटलं पण पण बाबाच एकदा तर कांद्याच्याच रोपाट आपटलं तरी पण पण बाबाच्या कीर्तनात ठसठसा रडले बाई. आणि खरं सांगते बाई तुला, जे माझ्या घरात घडत तेच बाबानं सांगितलं. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याच्याही नाही सांगितली. त्याच्याही त्यानं तीन वेळा लाईट बंद करून आणली, तुला काय माहिती झालं?
आता माझे एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले, एकतीस वर्ष. थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरले. असा माणूस नाही राहिला की त्यानं मला घोडा लावला. आणि माझ्या आयुष्यात एकच गुन्हा आहे महाराज, मी फक्त खरं बोलतो. एक आणि दुसरा गुन्हा आहे, मला कोणाची लाल करायची जमली नाही, म्हणून मी सगळ्या महाराजांपेक्षा मागं राहिलो. नाही नाही नाही, ते लाल करायचं आपल्या भजनवारी बसणार नाही. दहा पाच हजारासाठी मी तुमची लाल का करायची? समजा जर तुमच्या एखाद्याने माझ्या पायावर दहा हजार रुपये ठेवले, आता तुम्हाला आवडलो समजा मी, करा ना, काय मन करा ना, असं मन करा, आणि माझ्या पायावर समजा दहा हजाराची नोट ठेवली, मग मी तुमची दहा मिनिटं लाल करणार. मग तुमची लाल म्या कशामुळे केली? दहा हजारामुळे. पण ते पैसे तुमच्या दारूच्या दुकानाचे याची मला अक्कल नाही ना. नाही नाही, हे छत्रपतीचं रक्त आहे. नाही, हे छत्रपतीचं रक्त नाही. याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुटात चाटून जगायची सवय नाही. आणि याला सगळं विकायची सवय आहे, स्वाभिमान विकायची सवय नाही. किती पैसे दिले तुम्हाला सांगून काय फायदा आहे? एका समोश्यावर तुम्ही सभेला जाणारी माणसं, तुम्हाला काय असा समोसा खाला, तीन चड्ड्या खाल्ल्या, काय सांगायचं? हो, अरे बाबा, शेळीच्या गळ्याच्या लोंबलेल्या सडानं कधी दूध दिलंय का? काशेतल्या उशिरानं कधी दूध प्यालंय का? गाळातला विडू कधी डरलाय काय? भेंडीचं झाड कधी खुटीला वापरलंय का? एरंडाची कोड मेली वापरली का? आणि नपुसक पुरुष किती जरी देखणा असला तर त्याचा उपयोग काय? तुमचं तर डोकंच बंद झालं, काय झालं? अजून तर कीर्तनाला सुरुवात झाली, तुम्ही आताच बंदी झाले. वव्या घ्या वव्या, मी सांगतो माझ्या प्रत्येक वाक्यात काय आहे? ओवे, हा ओवे. अरे शिळीच्या गळ्याचं लोंबलेलं सड कधी दूध देणार? महिला म्हणतात पावडर लावून गोरी झालेली बाई मला महाराष्ट्रात एखादी दाखवा, मी दहा मिनिटं बसून करतो, तुमचं एक मीटिंग घ्या आणि मला सांगा ही बाई पावडरीनं गोरी झाली, पावडर लावून बाई गोरी होती का एवढं सांगा. नाही महाराज म्हणजे आता गय पोरं जात्यात ब्युटी पार्लरला, पोरींना काय नाव ठेवलं? येड्याचा बाजार सगळा.
गड्यांसाठी आता ब्युटी पार्लर निघाले. काय मूर्खाचा बाजार आहे. मलाही सांगा, ओवी खोटी आहे महिला मंडळ, ए बरे ओवी खोटी आहे का पावडर खोटी आहे? पावडर खोटी आहे आणि ओवी खरी. मग पावडर लावायची ओवी ज्ञानेश्वरी आहे. मी तुम्हाला सकाळपर्यंत पाहिजे ती ओवी देणार मला पाहिजे. या जगातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ज्ञानेश्वरी देते. सगळ्या ज्ञानेश्वरीमध्ये पावडर लावायची ओवी आहे. अध्याय नंबर अठरा, ओवी नंबर एकशे एक, नंबर सगळं लिहून घ्या, घरी गेल्या उचका. ललाटीचे लिहिले ते काही केल्यानं मोडेगा, काळे गोरे पण धुतले फिटो नेणे. काय ओवी आहे. काळे गोरेपणा कधी धुवून निघू शकत नाही. काय ओवी आहे. काही पोरींचे चेहरे इतके चांगले होते, पावडर लावलं आग्या मोळाचा अड्डा केला, सगळ्या पोळ्या त्यांच्या तोंडात येड्याचा. काही पोरी ए काही पोरींचे केस इतके चांगले होते महाराज. तुम्ही पोरीनो जुन्या म्हाताऱ्या सांगतील, शाळेमध्ये पोरी दोन वेण्या घालून जायच्या आणि त्या वेण्या अशा खाली सोडायच्या नाही, अशा वर धरायच्या आणि ती आई वेणी घालायची आणि त्याला लाल रिबीन लावायची, रिबीन. आणि त्या रिबीनचा गोंडा केला ना महाराज, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी जर पोरींची मिरवणूक निघली अशी गावात तर इतक्या सुंदर मुली दिसायच्या एका रेषेत वेण्या बिण्या घालून. आता पोरींना इतके चांगले केस आहेत, पण काही पोरींनी ते केस इथं बोट बोट घेतलो, बोटा फिरते नुसतं ते केसात सराट वळल्यासारखं. मग कासरा करते का नारायण आणि केस कालाव किती. एक पोर गेलं ना आज बाहेर गेलं, गेलं गटर दोन्ही बॉल सटकले केस. ती त्यानं गेर दाबला आणि आणलं गेला का. काही काही ना केस मोकळे सोडायची सवय लागली. नवरा बायको दोघंच घरात, बायकोनं सोडले केस मोकळे आणि गाऊन बिऊन घातला आणि बायको लागली ना घुमायला, गडी एकटाच घरात. बायको त्याला म्हणायची, बोल बालका बोल बालका. बालक थरथरा.